आपण मॅटवरती उपस्थित राहायचे.
आता त्या पोरींना एकदा अनाऊन्स कर, ह्याच्यानंतर लगेच
पन्नास किलो महिला भाग्यश्री कापडणीस रेपेचेसची मॅच आहे विरुद्ध विजयश्री मुंबरे.
रिपॅच लगेच होणार आहे.
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती या ठिकाणी होत आहे. या खेळाडूंच्या सहकारी किंवा ते खेळाडू या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांना ती सूचना द्या. हो,
एवढी एक घ्यायची फक्त, म्हणजे एकच, मग सगळ्या मेडल बाउट आहेत. ती काढल्याशिवाय मेडल बाउट नाही मिळणार.
हॅलो.
देते देतो मी त्याचे नाव
सत्तर किलो वजन गटाची दुसरी सेमीफायनल सुरू आहे. या सेमीफायनल नंतर पन्नास किलो महिलांची रिपॅचची एक मॅच होईल.
रिपॅच. ह्याच्यानंतर ही कुस्ती घ्यायची.
भाग्यश्री कापडणीस नाशिक लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विजयश्री मुंबरे छत्रपती संभाजीनगर निळा कॉस्ट्यूम. या सत्रामध्ये सर्व वजन गटांच्या सेमीफायनल, त्यानंतर मेडल बाउट्स आणि गोल्ड मेडलच्या मॅचेस होतील. कोचेसना सूचना, पंचांना सूचना करू नयेत. पन्नास किलो महिला रिपेचेसची एक मॅच होईल. भाग्यश्री कापडणीस लाल विरुद्ध विजयश्री मुंबरे निळा. या कुस्तीनंतर ती मॅच होईल.
या कुस्तीनंतर पन्नास किलो महिलांची एक कुस्ती होईल. भाग्यश्री कापडणीस नाशिक लाल विरुद्ध विजयश्री मुंबरे छत्रपती संभाजीनगर निळा. दोन्हीही महिला कुस्तीगीरांनी तयार राहायचंय. पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर गुणफलक आहे लाल पाच, निळा सहा. अतिशय चोरती चुरशीच्या या कुस्त्या या ठिकाणी सुरू आहेत. या कुस्तीनंतर पन्नास किलो वजन गटाची महिलांची रिपॅचची कुस्ती होईल. खेळाडू सोबत फक्त दोन जण थांबतील. कृपया नियमांचे पालन करा. येस. या कुस्तीनंतर महिलांची रिपॅचची कुस्ती होईल. महिला कुस्तीगीर सूचनेकडे लक्ष द्या. भाग्यश्री कापडणीस लाल विरुद्ध विजयश्री मुंबरे निळा.
संपलेल्या या उत्कंठावर्धक कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेला अमर बराटे सत्तर किलो वजन गटाच्या फायनलमध्ये प्रवेश. चला पन्नास किलो महिलांची रेप्याची एक कुस्ती होईल. भाग्यश्री कापडणीस लाल विरुद्ध विजयश्री मुंबरे निळा. दोन्ही कुस्तीकरांनी लवकर मॅटवरती यायचंय. चला
कापड चालेल बघ.
भाग्यश्री कापडणीस ना आपण,
येस.
विजयश्री मुंबरे, चला पटकन. आणि या कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो पहिली सेमीफायनल होईल. राजेंद्र लोखंडे मुंबई शहर लाल विरुद्ध अमर क्षीरसागर प्रशिक्षण संस्था निळा. आणि त्यानंतर अंकित सोनावणे लाल विरुद्ध आसिफ शेख निळा या दोन.